हॅलो, नमस्ते, कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज अतिशय सर्वांचा आवडता टॉपिक घेऊन आलेली आहे. आता आपण मनात इच्छा असली की ती कशी पूर्ण होते किंवा सायन्स बिहाइंड मॅनिफेस्टेशन, हे काही नवीन नाही आहे, हे खूप जुनं आहे. आपले भगवद्गीतेत पण आपण ऐकलं असेल, यद्भवम तद्भवते, म्हणजे जे तुम्ही मनात आणता तर घडत असते. एवढेच काय, शिशुपालाचे वधेचं बघा ना, तो कृष्णाला एवढा द्वेष करत होता, कृष्णानं त्याचं वध केल्यावर लगेच शिशुपालाचा आत्मा कृष्णाचे आत्मात गेला. तेव्हा बाकीचे विचारलं, अहो तो तर तुमचा एवढं द्वेष करत होता, तरी कसं काय त्याला दैवत्व प्राप्त झालं? ऋषी मुनी एवढं आपण तपस्या करतो, आम्हाला देवात विलीन व्हायचं आहे म्हणून, त्यांना होत नाही, पण हेला कसं झालं? तसं त्याचं उत्तर होतं, तो कायम त्याचे ध्यानी मनी कृष्ण कृष्ण कृष्ण, त्यामुळे त्याला मेल्यावरही कृष्ण त्याचा आत्मा एकरूप झाला. म्हणजे हे काही नवीन नाहीये. आता तुम्ही म्हणाल ते सर्वांना का होत नाही? सर्वांना का होत नाही म्हणजे आपला त्याच्यावर 100% विश्वास नाही. आपण म्हणतो, हो मॅडमांनी म्हटले ना म्हणून करून बघतो, असं काही होते का, असं आपण म्हणतो. हे बघा, हे law of manifestation म्हणा, हे लहान मुलात जास्त घडते. तुम्ही प्रत्येकजण आठवण करा, शाळेतनं येताना एका दिवस तुम्ही मनात आलं असेल, अयो आजी भजी खावी असं वाटते, घरी येताना आईनं भजी केलेली आहेत, असं घडलंय का नाही? किंवा कधी अयो आपला मामा येऊ देत, मामा येताना मला अमुक अमुक आणतो, मनात येते लगेच मामा आलेला असतो, तुमचे अपेक्षेप्रमाणे काय हवं होतं. लहानपणी हे खूप घडते. मग मोठेपणी का घडत नाही? मोठं झाल्यावर आपण विचार करतो, हो त्याला बस मिळाली नाही तर तो काय येईल असं, त्याला एवढी कामं आहेत, किंवा आपलं मन त्याच्यावर आणि काही आक्षेप घेत असते, नाही असं कुठला घडते होय, असं घडायचं तर काय कोणी कामच केलं नसतं की.
अहो, काम करावं लागते. तर इथेही सांगते, लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनमध्ये पण तुमचं तुमचं काम तुम्हाला करावं लागते. हां, किंवा असं काय शक्य आहे का हे, असं आपले मनात विरोधाभास येतात, म्हणून आपण असे विरोधाभास निर्माण केले तर घडत नाही. हे law of manifestation घडायला काय पाहिजे म्हणजे 100% हे मला मिळणार म्हणजे मिळणार, कसं मिळणार मला माहीत नाही, एवढा आपला विश्वास पाहिजे. आपण काय म्हणतो, हो शक्य आहे होय, किती वर्षानुवर्ष केलेल्यांना मिळाला नाही, मला कसं मिळणार, असं केला की नाही मिळणार. आपण एवढं म्हणायचं नाही, मला मिळणार म्हणजे मिळणार, मी अमुक बनणार म्हणजे बनणार. काही मुलं बघा लहानपणीपासून म्हणतात मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर, काही अगदी, आणि पुढे ते मोठे झाल्यावर बनतात. पण हेच काही मुलांना विचारा, ते म्हणतात नाही, 12वीला कसे मार्क पडतात त्याच्यावर अवलंबून. त्यामुळे हे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनला आधी आपली पूर्ण मनाची तयारी पाहिजे. हे मला मिळणार म्हणजे मिळणार, कसं मिळणार मला माहीत नाहीये, हे मला मिळणार. त्यामुळे तुमची ही डिझायर एवढी स्ट्रॉंग पाहिजे तर हे होते. हे कशामुळे होते माहिती आहे का? RAS म्हणजे रेटिक्युलरी ॲक्टिव्हरस सिस्टम, ॲक्टिवेटिंग सिस्टम म्हणू आपण. हां, हे आपले डोकेत आहे. आपल्याला दोन मना आहेत, मी पूर्वी सांगितले. हां, सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंडला आपले काही माहीत नाही, तुम्ही ऑर्डर देता तर करते, चांगला वाईट काही माहीत नाही. तच कॉन्शियस माइंड सगळा विचार करते, हे असं तसं सगळा विचार करते. आणि आपलं सबकॉन्शियस माइंडला कधी विश्रांती नसते, तर झोपत नाही. आतलं ब्रेन म्हणते हे सबकॉन्शियस म्हणजे. त्यामुळे ते सबकॉन्शियसमध्ये पेरलं गेलं की त बनते. त्यामुळे जे काही आपल्याला बनायचं आहे, काही असू देत, तर आपण पूर्णपणे त्याच्यावर विश्वास ठेवायचा.
आणि जे काम आपण करतो तर मन लावून करायचं. आणि हे तुमचे डिझायर्स कशा असायला पाहिजे, परत परत मी सांगते, पॉझिटिव्ह, पूर्ण पॉझिटिव्ह. आणि असं करताना असं नाही करायचं मला चांगले मार्क मिळायला पाहिजे, माझ्या मैत्रिणीला कमी मिळू देत, ती नापास होऊ देत, नाही. तिथे नापास शब्द आला तुम्ही स्वतः सुद्धा नापास व्हाल. त्यामुळे हा विचार करताना फक्त पॉझिटिव्हली चांगलेच विचार करायचे. तुम्ही कुठल्याही कोणाबद्दलही का म्हणजे सबकॉन्शियस माइंडला तुम्ही काय, तुमची मैत्रीण काय, काही माहीत नाही, त्याला काही कळत नाही. सांगितलेला कानावर पडलेले शब्द तर ॲक्टिवेट करत जाते एवढंच. त्यामुळे जे काही तुम्ही ठरवता तर कायम पॉझिटिव्हली ठरवायला पाहिजे. आता मला मोठं घर पाहिजे म्हणायचं, मला लहान घर नको म्हणायचं नाही, मला मोठं घर पाहिजे. लहान शब्द आला की गेला तो सबकॉन्शियस माइंडला. सबकॉन्शियस माइंडला बाकी काही कळत नाही, जे शब्द पडतात ते. हे पूर्वीपासून चालू होतं. पूर्वी आपल्या आई आजी म्हणायचे बघा, चांगलं बोलत जावा, वास्तुपुरुष तथास्तु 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 म्हणत असतो. तुम्ही बोलल्या वेळा तो तथास्तु म्हणाला की तसंच घडत जाते. हे काय आहे? हे आज आपण law of manifestation किंवा law of attraction म्हणतो तोच आहे, दुसरं काही नाहीये. त्यामुळे आपल्याला कोणीही मोठं होण्यापासून रोखू शकत नाही, आजच्या दिवसात तर नाही. का तुम्ही मोबाईलवर बघून काही नवीन शिकू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला फार काही खर्च करावा लागत नाही, काही नाहीये. फक्त तुमची जिद्द पाहिजे, एवढ्याची जिद्द, फोकस पाहिजे. घरात बसून तुम्ही करू शकता. त्यामुळे अशक्य आहे का? नाही. काल मी कालचे व्हिडिओ सांगितले गत एकलव्याचंच काम करते यूट्यूब सुद्धा. पण काय पाहिजे तर शिकणाऱ्याची मनाची तयारी पाहिजे. मी हे होणारच, कसं मला हो माहीत नाही, मी हे होणार, मी हे बनणार, हे पाहिजे. नाही तर हो मला कसं शक्य आहे, अमुक आहे का, मला अमुक आहे का, तमुक आहे का, नाही.
फक्त मला हे मिळवायचं आहे, मला हे बनायचं आहे, एवढंच. कुठला डाऊट असता कामा नये. तुमचा तिथे डाऊट असला तर काय होते मग? नाही. त्यामुळे आपण कायम व्यवस्थितपणे ठेवायचं. आणि RS माहीत आहे, तर सुपर फिल्टर आहे. त्यामुळे संकल्प करायचा, कुठली गोष्ट मला करायची आहे, मिळवायची आहे, त्याचं संकल्प करायचं. बघा, चांगलं घडते. अच्छा, have a good day.